कृपया आवाज येत आहे का कमेंट करून सांगा. आता आपण आलो छत्रपती संभाजीनगर इथं क्रांती चौकामध्ये. आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसतीये. आतापासूनच काही जण झेंडे मनोज जरांगे पाटील यांचे बॅनर असलेले पोस्टर सुद्धा घेऊन आलेले आहेत. आवाज येत असेल तर कृपया कमेंट करून सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा कमेंट मध्ये नक्की सांगा. आपण या ठिकाणी पाहू शकतो की जेसीबीच्या सहाय्याने आणि क्रेनच्या सहाय्याने मनोज जरांगे पाटील यांना यांच्यावर पुष्पवृष्टी होणार आहे. त्यांना हार घालण्यासाठी क्रेन सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आतापासूनच जोरदार तयारी झालेली दिसतीये. मनोज जरांगे पाटील यांचं अजून शहरामध्ये आगमन व्हायचं बाकी आहे. आतापर्यंत ते करमाड पासून ते कॅम्ब्रिज चौक या ठिकाणापर्यंत असल्याची माहिती आपल्याला सध्या तरी मिळतीये. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, मनोज जरांगे पाटील यांना कुठून समर्थन देत आहात हे तुम्ही कमेंटमध्ये वेळोवेळी नक्कीच सांगत राहा. आतापासूनच क्रांती चौक इथं मोठ्या प्रमाणात गर्दी होताना आपल्याला दिसतीये. बालाजी जाधव आहेत आपल्यासोबत गंगाखेड मधून, त्यांनी या ठिकाणी कमेंट केली आहे. आपण पाहू शकतो की क्रांती चौक या ठिकाणी आतापासूनच गर्दी मोठ्या प्रमाणात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी जे काही प्रेक्षक येत आहेत आपण त्यांच्या कमेंट सुद्धा जाणून घेणार आहोत.
त्यांच्या कमेंट सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आणि छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक मध्ये जवळ जाऊन आपण पाहणार आहोत आणि मनोज जरांगे पाटील यांचं जसं या ठिकाणी आगमन होईल त्याची संपूर्ण माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. गणेश शिंदे आपल्यासोबत आहेत छत्रपती संभाजीनगर मधून. तर या ठिकाणी श्रेयस कदम आहेत एम एच ट्वेंटी फोर अकलूज या ठिकाणाहून. गणेश शिंदे म्हणतायत की जय शिवराय, नक्कीच जय शिवराय. आपण पाहू शकतो या ठिकाणी आतापासूनच गर्दी व्हायला मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी पाऊस सुद्धा येताना आपल्याला दिसतोय. कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मनोज जरांगे पाटील यांची संपूर्ण सभा जी काही रॅली निघणार आहे ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी आतापासूनच समाज बांधव मोठ्या संख्येनं जमायला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी मोठा असा स्टेज सुद्धा लावण्यात आला आहे. प्रत्येकांपर्यंत आवाज पोहोचेल याची सुद्धा काळजी या ठिकाणी घेण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणाबाजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतीये. आपण या ठिकाणांची वेळोवेळीचे अपडेट या ठिकाणी घेत आहोत. आता क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पावसाचं सुद्धा आगमन झालेलं आहे. थोडा पाऊस सुद्धा या ठिकाणी येताना आपल्याला दिसतोय. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, राज्याच्या कुठल्या भागातून पाहत आहात हे सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. मोहित टाके आपल्यासोबत जोडले गेले आहेत. त्यानंतर जय भवानी, जय शिवराय, मंगेश गायकवाड आहेत, रॉयल पाटील आहेत, गणेश शिंदे आहेत. आपण पाहू शकतो छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे आतापासूनच मोठ्या प्रमाणात जमा झालेली गर्दी आपल्याला दिसतीये. जर आताच एवढी गर्दी या ठिकाणी झालेली असेल तर मग ज्यावेळी मनोज जरांगे पाटील हे क्रांती चौक या ठिकाणी येतील तेव्हा किती जनसागर आलेला असेल याचा अंदाज आपण या ठिकाणी लावू शकतो. आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात समाज बांधव आतापासूनच क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
सुरक्षित जागेवर जागेवर स्थापन केलं. त्या अर्थाने गोंधळ होण्याची काही गरज नाही. आपण मनोज जरांगे पाटील यांना यांना थोडा गेला हरकत नाही, पण तोपर्यंत आपण जे कागदावरती करावे आहे ते मात्र गाडी
आपण या ठिकाणी पाहू शकतो समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत आणि पावसाला सुद्धा सुरुवात क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे बॅनर झळकवताना सुद्धा आपल्याला बरेच जण या ठिकाणी दिसत आहेत.
गर्दी आतापासूनच छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे होताना आपल्याला दिसतीये. शिवाजी पाखरे म्हणतात आम्ही संभाजीनगर तालुका दरेगाव मधून पाहत आहोत, जय शिवराय. अननोन इंसान म्हणताय की एक मराठा लाख मराठा, आम्ही केशे गावकर धाराशिव येथून पाहत आहेत.
बोला
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयघोष या ठिकाणी होताना दिसतोय. श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस म्हणतायत एक मराठा कोटी मराठा,
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
कमी पडताय जरा आवाज गुंजवायला.
एक मराठा लाख मराठा. आपण या ठिकाणी पाहू शकतो की कशा पद्धतीनं आतापासूनच छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे गर्दी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. क्रांती चौक आतापासूनच फुल झालेलं आपलं या ठिकाणी दिसतंय. या ठिकाणी घोषणा सुद्धा होताना मोठ्या प्रमाणात दिसत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आरक्षणाचं कोणाला कोणा कोणाला ऐकायचं आहे? तुमच्या टाळ्यांची जरा गरज पडेल. वर सत्तांतर लक्षात भल्या भल्यांना घाम फुटला, भल्या भल्यांना घाम फुटला, प्रचंड सरकार हा उठला, सर्व महाराष्ट्र पेटला, सर्व महाराष्ट्र पेटला. जर तुम्ही टाळ्यांची
आपण या ठिकाणी पाहू शकतो की क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोवाड्याचा कार्यक्रम चालू आहे आणि त्यांना मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. आतापासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाज बांधव यायला सुरुवात झालेली आहे. पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक या ठिकाणी आपण पाहू शकतो गर्दी मोठ्यापासूनच झालेली आहे. जिकडं पाहावं तिकडं आपला गर्दी पाहायला मिळते. अजूनही मोठ्या संख्येनं समाज बांधव या ठिकाणी येताना दिसत आहेत.
तुम्ही असाच नीच चतुर, नाही रक्त आमचं फितूर, नको आश्वासनाचा
आरक्षणाचं उभा हो सरकार चिरकाजी, हो सरकार चिरकाजी.
ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं जेसीबीच्या सहाय्यानं त्यांच्यावर पुष्पवृष्टी होणार आहे आणि मोठी गर्दी क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाहायला मिळते. पाऊस येत असल्यामुळं समाज बांधव वेगवेगळ्या ठिकाणी पावसापासून बचाव करण्यासाठी थांबलेले आहेत. पावसाला सुद्धा सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. आमचा कॅमेरा सुद्धा यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो की आतापासूनच क्रांती चौक या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे. जिल्ह्याभरातून, राज्यभरातून समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी जो सरकारला दिलेला अल्टिमेटम आहे तो सुद्धा संपत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कशा पद्धतीनं संदीप गाडेकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ते म्हणतात की गिरसवली फुलंब्री येथून ते आपला लाईव्ह पाहत आहेत. मोहित टाके एकच वादा जरांगे दादा, त्यांनी अशी कमेंट केली आहे. या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झालेली आहे. जयदीप गुज्जर म्हणताय जय शिवराय, बीड मधून ते पाहत आहेत. आपण या ठिकाणी पाहत आहोत की गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आतापासूनच, पण मात्र या ठिकाणी पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. पाऊस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळं या ठिकाणी आपण पाहू शकतो पावसाला सुरुवात सुद्धा छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक या ठिकाणी झालेली आहे. पोवाड्यांचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी चालू आहे. मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तुम्ही हे लाईव्ह कुठून पाहत आहात कमेंट मध्ये नक्की सांगा. आपण संपूर्ण चित्र तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहोत.
पाटील स्टुडिओ यांची कमेंट आली लासूर स्टेशनवरून, ते आपलं लाईव्ह पाहत आहेत. या ठिकाणी पावसाला आगमन झाल्यामुळं स्पष्टपणे आपल्याला दाखवता येत नाही, आजूबाजूला पाऊस आहे त्यामुळे आपले कॅमेरे भिजू शकतात. पण तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे कमेंट मध्ये नक्की सांगा. मोहित अं, दारभळे आपल्या सोबत आहेत. जय भवानी जय शिव शिवाजी या ठिकाणी म्हणतायत. श्री स्वामी समर्थ यांनी सुद्धा कमेंट केली होती, पण मात्र त्यांनी आता कमेंट या ठिकाणी डिलीट केलेली आहे. क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जे किल्ले आहेत ते सुद्धा या ठिकाणी एकदम आकर्षित पद्धतीनं दाखवलेले आहेत. आपण एका एका किल्ल्याची सुद्धा माहिती या ठिकाणी घेऊ शकतो. हा आहे किल्ले सिंधुदुर्ग, जिल्हा सिंधुदुर्ग, जलदुर्ग याची संपूर्ण माहिती या ठिकाणी क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पावसाला जोरदार सुरुवात झाली असल्या कारणाने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किल्ले राजगड, किल्ले प्रतापगड अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. किल्ले सज्जनगड, जिल्हा सातारा, सिंधुदुर्ग. जर तुम्हाला राज्यभरातल्या संपूर्ण किल्ल्याची माहिती माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सिद्धेश्वर ॲग्रो म्हणतात पाटील फक्त नाव नाही ब्रँड आहे. जय शिवराय, दिंडोरी नाशिक या ठिकाणाहून ते आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सध्या क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी समाज बांधव मोठ्या संख्येने येत आहेत. आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण सध्या या ठिकाणी पावसाला सुरुवात झाल्यामुळं अनेक जण या ठिकाणी आपल्याला थांबलेले दिसत आहेत. मोठी गर्दी सुद्धा या ठिकाणी झालेली आहे.
तुम्ही पाहू शकतो आतापासून या ठिकाणी गर्दी व्हायला मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. पण या ठिकाणी पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. पावसाला सुरुवात झाली असल्यामुळं अनेक जण अ, छत्रपती संभाजीनगर मधील जो क्रांती चौकचा पूल आहे त्या ठिकाणी बरेच जण अ, थांबलेले आहेत. पावसाला जोरदार सुरुवात झाल्यामुळं अ, रस्त्याच्या कडेला आपल्याला थोडी गर्दी कमी पाहायला मिळू शकते, पण मात्र या ठिकाणी आतापासूनच मोठी गर्दी होताना आपल्याला दिसतीये. अ, काही वेळासाठी आपण हा लाईव्ह थांबू आणि पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करू. जय श्रीराम.